रक्षक प्रतिष्ठानची गुटख्या विरोधात धडक कारवाई, पाठलाग करून 8 लाखांचा मुद्देमाल जप्त. सातारा जिल्ह्यात गुटखा विक्री आणि वाहतुकीवर बंदी असतानाही बेकायदेशीर गुटखा व्यवसाय सुरूच असल्याचं पुन्हा एकदा उघड झालंय. या पार्श्वभूमीवर रक्षक प्रतिष्ठानने थेट मैदानात उतरून गुटख्याविरोधात धडक कारवाई करत पिकअप गाडीसह सुमारे 8 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात दिलाय. रविवारी पहाटे सुमारे 6च्या सुमारास नागठाणे परिसरातील काशीळगावच्या हद्दीत कराडहून साताऱ्याच्या दिशेने येणारा पिकअप टेम्पो रक्षक प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष मनोज माळी आणि कार्यकर्त्यांनी गोपनीय माहितीनुसार पाठलाग करून अडवला. मात्र वाहनचालक घटनास्थळावरून पळून जाण्यात यशस्वी झाला. पिकअपमध्ये पांढऱ्या आणि खाकी रंगाच्या पोत्यांमध्ये बंदी असलेला गुटखा आढळून आला. त्यानंतर पकडलेले वाहन बोरगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पंचनामा केला असता अंदाजे 5 लाख रुपये किमतीची पिकअप गाडी आणि त्यामध्ये 175 किलो वजनाचा 2,67,132 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटख्याचा साठा आढळून आला. संपूर्ण मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. ही संपूर्ण कारवाई रक्षक प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष मनोज माळी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या घटनेमुळे जिल्ह्यातील गुटखा माफियांमध्ये खळबळ उडाली असून प्रशासनाकडून पुढील कठोर कारवाई होणार का याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय.
जय शिवराय. गुटखा बंदी संदर्भात रक्षक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष माननीय सुशीलदादा मोजरांनी एक मोहीम उघडली होती. त्याच अनुषंगानं आज आपण बोरगावच्या हद्दीमध्ये संशयितरित्या गाडी चालत होती पिकअप, ती गुटखा संदर्भात आहे, त्याचा पाठलाग करून आम्ही पकडली. पकडल्यानंतर तिथला ड्रायव्हर तो पळून गेला व त्याचा जर मागं चेक केला असताना, बघितलं असताना तिथं गुटख्याचा वास आला आणि गुटख्याचे हे सगळे पोते दिसत होते. त्याचबरोबर आम्ही तात्काळ इथले API साहेब, बोरगाव साहेब आहे, बोरगावचे जे आहेत वाळवीकर साहेब, तर त्यांना कॉल करून त्याची माहिती दिली, त्यांनी गाडी पाठवली. तसेच सहाय्यक आयुक्त जे आहेत अन्न विभागाचे शिंदे साहेब, त्यांनाही आम्ही कळवलं. त्यांचे हे सगळे पथक आलेले आहेत, त्यांचे मोजमाप केलेले आहे. याच्यामध्ये गुटखा बंदी असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये आणि सातारा जिल्ह्यात त्याची वाहतूक पुण्यामध्ये जाते. या संदर्भातलं माननीय SP साहेबांनी निवेदन दिलं होतं की 7 दिवसामध्ये तुम्ही हे सगळं बंद करावं, अन्यथा रक्षक प्रतिष्ठान आंदोलन करेल. त्याचा श्री गणेशा म्हणा किंवा रक्षक प्रतिष्ठान आता रस्त्यावरती उतरून आक्रमक झालेलं आहे. जर पोलिसांनी ह्या संदर्भात सगळ्या जिल्ह्यातल्या तात्काळ कारवाई नाही केली तर रक्षक प्रतिष्ठान रस्त्यावर उतरून अजून तीव्र आंदोलन करेल व अशा अवैध गुटखा जे वाहतूक करतात, जे विक्री करतात त्याच्या विरुद्ध तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल, एवढं सांगतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.